वाकडेश्वरचा मराठा आणि मुघली मराठा सोडला तर सर्वांना जवळजवळ कळलेलं आहे की या माणसाने फसवलं आपल्याला एवढ्या. No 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 no, tension घेणारी संगीता वानखेडे नाही, सर्वांना माहिती आहे. टेन्शन देणारी आहे. आणि <clears throat> सर्वात महत्त्वाचं चुकीच्या लोकांना, जी लोक चुकीचे आहे त्यांचा पर्दाफाश करायचं हे माझं काम आहे. <clears throat> आणि <clears throat> जे खरं आहे ते समाजासमोर आणल्याशिवाय मी राहत नसते, मग ते कुणाच्याही बाबतीत असू दे. Thank you so much. कोल्हापूरहून Jai Maharashtra. Thank you so much. आणि मी कुणालाही विकल्या गेलेली नाहीये, मी कुणाचंही ऐकून बोलत नाही. ज्या माहिती मला सर्वसामान्य वर्गाकडनं कळतात, म्हणजे माझा नंबर जो आहे तो स्पष्ट मत लाईव्ह चॅनलला माझा नंबर आहेच आहे. आणि मग ज्या वेळेला <clears throat> गोरगरीब लोक ग्रामीण भागातली, म्हणजे ज्या भागात मी राहिलेली आहे, ज्या घरामध्ये माझा जन्म झालेला आहे, अशा भागातली लोक, गावखेड्यातली लोक, वाडीतली लोक, मला पाड्यावरची लोक मला ज्या वेळेला फोन करतात ना, मी खरं सांगते की असं वाटतं हे माझं पारितोषिक आहे, ही माझी पोच पावती आहे जे मी काम करते ना त्याची. आणि खूप छान वाटतं की सर्व बाबा लोक, मावशी लोक मला कॉल करतायत आणि ताई तू आमच्या मनातलं बोलतीस बघ आणि बोलत राहा, थांबू नकोस. ही कमेंट मला ज्या वेळेला मिळते त्यांच्याकडनं, ही कॉम्प्लिमेंट मला ज्या वेळेला त्यांच्याकडनं मिळते त्यावेळेला खूप छान वाटतं. आणि येस, तुम्ही लोक तर आहेच सपोर्ट करायला मला. आणि आजच्या ज्या कमेंट आहेत मला त्याच्यावरून मला कळते, कारण खरी लोकं काय होतं ना, ज्या वेळेला खोट्यांचा गोंगाट असतो ना, खोट्यांचा आरडाओरड असतो ना, त्यावेळेला खरी लोकं शांत बसत असतात आणि ते योग्य वेळेची वाट बघत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही लोकांनीही जे मला कमेंट करतायत, माझं समर्थन करतायत, त्यांनी वाट ब बघितली, थांबलेत. आणि ज्या वेळेला मुंबईचा निकाल लागला, ज्या वेळेला मुंबईला निकाल लागलाय त्यावेळेला अरे बापरे, कोण आहे राजा भाऊ, मला वीस रुपये त्यांनी <laughs> हे केले, thank you so much. तर त्यावेळेला त्या पो त्या लोकांनी जय भवानी जय हर हर महादेव, त्या लोकांनी म्हणजे आत्ता ज्या वेळेला निकाल लागलाय त्यांच्या खरं कळलंय त्यांना आणि मग आत्ता ते त्यांचं म मत व्यक्त करायला लागलेली आहेत. आणि खरंच खूप छान वाटलं मला की तुम्ही आहे, खऱ्याच खरे आहेत. जरी खोट्याची संख्या जास्त असेल ना तरी खऱ्याची संख्या अगदी चिमूटभर का होईना पण ती आहे. आणि आत्ता हे जे विश्व चालू आहे ना, हे विश्व जर कशावर टिकून असेल तर ते या चिमूटभर मुठभर खऱ्या लोकांवर.
समाजापर्यंत ते जायला हवं, कारण आमच्यासारख्या गोरगरीब लोकांची गल्लत व्हायला नको की खरं काय आणि खोटं काय हे आम्हाला समजायलाच हवं. आणि मग फार बरं वाटतं <laughs> ज्यावेळेला तुम्ही लोक इतकं प्रेम करता एवढं भरभरून. तर हे जास्त दिवस टिकत नसतं. मी खूप वेळा बोलत असते की खोट्याची चादर आहे ना ही आखूड असती. तोंडावर घेतलं की पाय उघडे पडतात आणि पायावर घेतलं की तोंड उघडं पडतं. खोटं खोटं असतं, त्याला कितीही तुम्ही झाकलं, त्याला तुम्ही कितीही लपवलं ना, ते एक ना एक दिवस उजेडात येतच असतं. आता तुम्ही बघितलं असेल ज्या वेळेला जी आर हाती घेतला मुंबईमध्ये, खरं तर त्या जी आरमध्ये आणि शिंदे साहेबांनी दिलेल्या जी आरमध्ये काहीच फरक नव्हता, अगदी तीळ मात्रही फरक नव्हता. शिंदे साहेबांनी पण तेच दिलं होतं वाशीमध्ये आणि फडणवीस साहेबांनीही तेच दिलेलं आहे. याने काय केलं, ज्या वेळेला शिंदे साहेबांनी दिलं ना की मराठवाडा हा पूर्ण सरसकट कुण ह्याच्यामध्ये जाणार आहे ओबीसीमध्ये, त्यावेळेला हा नाही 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 मला सरसकट कुणबी दाखले हवेत, फक्त मराठवाडा नकोय असा अडून बसला होता. आणि मग त्याच्यावरच तो इतके दिवस, चला मला एक फार बरं वाटलं की बाबा कुठेतरी समाज हा याच्या याचं जे काही नाटक चालू होतं ना त्याच्यापासनं दूर झाला आहे त्या नाटकापासून. आणि फार बरं वाटलंय की समाजाचे डोळे उघडले, समाजाला अगदी जर वाकडेश्वरचा मराठा आणि मुघली मराठा सोडला तर सर्वांना जवळजवळ कळलेलं आहे की या माणसाने फसवलं आपल्याला, एवढ्या वर्षापासून आपला वापर करून घेतलाय, हे सर्वसामान्य समाजाच्या लक्षात आलेलं आहे. आणि इथंच म्हणजे खरं म्हटलं ना की माझा हेतूच तो होता की याची मुख्य भूमिका किंवा याचा हेतू काय आहे हा समाजाला कळावा. कारण ज्या पद्धतीमध्ये आता तो अगदी ठामपणे बोलतोय नाही नाहीच नाहीच भेटलंच, तर ते लक्षात आलं असेल बऱ्याच जणांच्या. कारण योगेश केदारचं तुम्ही स्टेटमेंट बघा, योगेश केदार सांगतोय की मी ज्या वेळेला स्टेजवर होतो मी रडत होतो. योगेश केदारही काय खरा माणूस नाही, तो पण फार पलटीबाज रंग बदलू गिरगिट आहे, तो पण त्याच्या सोयीनुसार <coughs> त्याचे स्टेटमेंट बदलत असतो. तर त्यामुळं त्याला पण जिथं फायदा असेल तिथं तो त्याचा उदे उदे करत असतो, असा तो आहे योगेश केदार पण. तर योगेश केदारचं म्हणणं असं आहे की हा फसवा जी आर आहे, मी रडत होतो जरांगे दादांजवळ, मी रडत होतो, त्यांचे पाय पकडले मी, पण ते माझं ऐकत नव्हते आणि नंतर तर ते बोलले की याला बाजूला घ्या रे, हे असं केदार बोलतोय बरं का. तर अशा पद्धतीमध्ये म्हणजे खरंच हे जे होतं हे राजश्री पाटील जे आहे उमरे किंवा राठोड का काय चव्हाण आहे तिचं काहीतरी माहेरचं नाव, तर त्या मुलीने ज्या वेळेला उपोषण केलं होतं त्याच वेळेला हे सगळं मंजूर केलेलं होतं सरकारने आणि सरकार याच्यावर कामही करत होतं. फडणवीस साहेब स्वतः बोलले की आम्ही या याच्यावर काम करत होतो, सातारा गॅझेट आणि Haidarabad गॅझेट याच्यावर आम्ही काम करत होतो आणि ते आम्हाला द्यायचंच होतं. आणि याची मागणी त्या मुलीने पण केली होती, याची मागणी मला वाटतं किशोर चव्हाण दादा आहेत त्यांनी पण केली होती, म्हणजे दिग्गजांनी या गॅझेटची मागणी केली होती. त्यामुळं यातलं थोडंसुद्धा श्रेय त्याला जात नाही. हा, त्यांनी जो काय तमाशा घातलाय, जे काय जातीवंत मराठ्यांच्या नावावर जे काय त्याने ताशेरे ओढलेत त्या ठिकाणी मुंबईला जाऊन, किंवा जी काय घाण केली, ही घाण खरंच न विसरणारी घाण तो करून गेलाय आणि न विसरणारे ताशेरे तो मराठा समाजावर ओढून गेलाय. त्याचे मुघली मराठे असं म्हणायला हरकत नाही. बाकी समाजाला खरं काय आहे ते कळलेलं आहे आणि समाज सुज्ञ आहे, त्याच्याबद्दल काय सांगण्याची गरज नाही आहे, त्यामुळं हरकत नाही. चला, काय खरं काय खोटं, काय मिळालं आणि काय इतके दिवस वेड्यात काढलं समाजाला, हे सब सगळं काही आता लक्षात ठेवा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा बाबा नाचणार आहे, माझ्यामुळं मिळालं मिळालं आता मी सांगेल त्यांना निवडून द्यायचं, हा नाचणार आहे, हा शांत बसणार नाही, लक्षात घ्या. एवढ्यावर हा शांत बसेल का? तर नाही. आता याचं टुमकं हा ढमकं घेऊन वाजवणार आहे महाराष्ट्रभर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, त्यामुळं हरकत नाही. चला, छान वाटलं, खूप दिवसानंतर लाईव्ह आले होते, रजा घेते. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन, उद्या नाही म्हणते मी, ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.